रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मनापासून अभिनंदन करतो कारण हे जे रेकॉर्ड केलं त्यांनी खरोखर कठीण असतं म्हणजे आपण पाहता पाऊस पा। पा। पडत असतो सगळं काही होत असतं आणि त्याच्यात एकामेकांना सपोर्ट देऊन असं करणं एकामेकांवर विश्वास ठेवून असं करणं हे एक मोठं मला वाटतं धैर्य लागत ते दाखवलं त्यांनी आपण जर बघितलं तर विधानसभेमध्ये विरोधी पक्ष आता वातावरण आपण महाराष्ट्रातलं पाहताय महाराष्ट्राच्या मनातलं काय ते पाहताय पुढे दोन भाऊ ठरवतील पण आज परत मी तुम्हाला सांगेन सणाच्या दिवशी मी राजकारण बोलणार नाही मुंबईमध्ये उद्या बोलू किंवा काल बोलू शकलो असतो आज नाही तुम्ही येत्या काळामध्ये कल्याण डोंगरीच्या दौऱ्यावर नक्कीच नक्कीच आहेत ना कितीतरी आंदोलन सुरू होत आपण रस्त्याचे हाल वगैरे पाहतात आपण पहा लवकर लवकर आहे आज राजकारण बोलणार नाही मला तो देखील वर्ल्ड रेकॉर्ड बघायचा होता पण आज दुसऱ्या रस्त्याने आणलं कारण तिथून लवकर येऊ पलावाचा वर्ल्ड रेकॉर्ड बघण्यासाठी लवकर जाणार होतो आम्ही थँक्यू आमदार आहेत मात्र ते सरकारची हंडी फोडतात त्याबद्दल बघा आज मी राजकीय काही बोलणार नाही कारण आज नुसतं बालिश लोक राजकीय बोलत असतात आम्ही आज हा सण साजरा करत आहोत राजकारण बोलायला बाकीचे सगळे दिवस आहेत तर तेव्हा आपण राजकारण बोलू आज आपण हा सण साजरा मात्र दरवर्षी जोरदार दहंडी करतात आणि इतर देखील लढाई जोरदार करत आहेत तर सगळेच इकडचं आमची टीम आणि जी आपण पाहत आहे की कसं काम करतात